नाचून नाही तर जयंती वाचून साजरी करा. जगातील सर्वात विद्वान व्यक्तिमत्व, अर्थशास्त्रतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती माया टेक्निकल स्किल ठाणा पेट्रोल पंप येथे प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना अंतर्गत असलेल्या विद्यार्थ्यांसोबत जयंती अभ्यासाच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक शशिकांत भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून सचिन तिरपुडे, आशिष हटवार तथा माया टेक्निकल स्किलच्या संचालिका सरोज मेश्राम यांच्या प्रमुख मार्गदर्शनात या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. सदरवेळी मोठ्या संख्येने महिला प्रशिक्षणार्थी तथा पुरुष प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
नुसार जसं आता PM Vishwakarma ही जी स्कीम आहे, लोहार असेल, सुतार असेल, चांभार असेल, कुंभार असेल, त्याच्यानंतर तुमचं दर्जी, नावी, वेगवेगळ्या ट्रेडचे जे 18 प्रकारचे व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांच्या व्यवसायाला पुढे चालना मिळावी व आणि परत ते सक्षम व्हावे याकरिता PM Vishwakarma ह्या योजनेचं लॉन्च झालेलं आहे 17 नोव्हेंबर 2023 मध्ये. तेव्हापासून तर आतापर्यंत आपल्याकडे जवळपास 350 ते 400 विद्यार्थी लाभार्थी म्हणू आपण, आणि सातही तालुक्यामधनं म्हणजे भंडारा जिल्ह्याचे जे 7 तालुके आहेत त्या 7 तालुक्यामधनं लोक इथे येतात, निवासी सुद्धा राहतात, 40-40 लोक निवासी राहतात. आणि त्याच्यामध्ये आत्ता आपल्याकडे जे ट्रेड सुरू आहे ते आहे दर्जी, त्याच्यानंतर बार्बर म्हणजे सलूनचं, आणि त्याच्यानंतर ट्रॅडिशनल टॉय आणि डॉल मेकर. हे जे टेडी बघत आहे तुम्ही हे सर्व माझ्या महिलांनी शिवलेले आणि तयार केलेले टेडी आहे. त्यानंतर आम्ही टेलरच्या ह्याच्यामध्ये महिलांना नऊवारी पातळ आणि फॅशनेबल ब्लाऊज हे पण नवीन ट्रेड आहे. त्याच्यानंतर सलून आणि बार्बरमध्ये जे आत्ताच्या आलेल्या न्यू ट्रेडमध्ये आहे तो सिलेबस आहे ते उत्तम पद्धतीने महिलांना सांगतो. शेवटच्या दिवशी 6-0 असेसमेंट असते, त्या दिवशी महिला आपले मनोगत व्यक्त करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे हे सक्षम कार्य आता सुरू आहे. त्यानंतर कार्यक्रमाला लाभलेले हटवार सर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.